हा, पाचव्या पाठातील वाक्य आपण पाहत आहोत. या पाठामध्ये आपल्याला काय लक्षात ठेवायचंय? लोट लकार. लोट लकाराची वाक्य या ठिकाणी येणार आहेत. दिनेशः, थोडस मोठं करतो. दिनेशः, दिनेश पुस्तक पढे, म्हणजे दिनेशने काय पुस्तक वाचलं पाहिजे. दिनेशः पुस्तकम पठतु. दिनेशः पुस्तकम पठतु. रमेश खाना खाए. रमेशः भोजनम खादतु. वह दौडे, त्याने धावावं. सह धावतु. वह खेले, त्याने खेळावं. सह खेलतु. राम यहाँ से चले. रामः इतः चलतु. यहाँ से इतः. तू धन की इच्छा कर. त्वम धनम इच्छ. असं पठ तसं इच्छ. तू नगर को जा. त्वम नगरम गच्छ. तू फूलों को देख. आता एक फुल नाहीये, तू फुलांना पहा. त्वम पुष्पानि पश्य. तू ज्ञान की इच्छा कर. त्वम ज्ञानम इच्छ. तू घर के कार्य को ही देख. ही म्हणजे एव. त्वम गृहकार्यम एव पश्य. त्वम गृहकार्यम एव पश्य. तुझे संपले आता. मैं चावल पकाऊ. मी भात शिजवू. अहम तंडुलम, एक तर नाही आपण शिजवणार, भरपूर असणार आहेत. अहम तंडुलान पचानी. पचानी. अहम तंडुलान पचानी. आता ओदनम नाही म्हणू शकत, कारण की भातालाच कसं काय शिजवणार, म्हणून तंडुलान. एकच तांदूळ नाही म्हणू शकत तंडुलम, म्हणून तंडुलान. ठीक आहे, समजलं नाही? विचारा. मैं दौडू. अहम धावानी.
मैं खेलू, अहम खेलानी. स्वतःलाच विनंती किंवा आज्ञा दिलेली. मैं चलू, अहम चलानी. मैं फल खाऊ, मी फळ खावे. अहम फलम खादानी. ठीक आहे. नगर के दोनों ओर वन है. आता हे दोनों ओर चालू झालं बघा. नगर के, नगरम अभितः वनम अस्ति. आता एक वन दोन्ही बाजूला असू शकतं. ठीक आहे. मी मागे काय म्हटलं होतं? दोन्ही बाजूला एकच गोष्ट असू शकत नाही. पण याला अपवाद काय आहे? वन. एका नगराच्या दोन्ही बाजूला वन असू शकतं, कारण की ते खूप मोठं असतं. पण एकच माणूस दोन्ही बाजूला असू शकत नाही. घर के चारों ओर फल है. गृहम परितः फलानी संती. आता एक फळ असेल का चारी बाजूला? नाही. म्हणून वनम वने वनानी, फलम फले फलानी, संती अस्ति स्तः संती. दुर्जन को धिक्कार, धिक दुर्जनम. दुर्जनम धिक म्हणलं तरी पण चालतं. संसार के ऊपर ऊपर सूर्य है. नुसतं वर नाही, वर वर वर. लोकम उपरी उपरी. संधी करून लिहिलं तर तुम्ही खूप हुशार आहात, नाहीतर तुम्ही शिकण्याच्या प्रोसेसमध्ये आहात. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला संधी करून लिहिता आलं तर खूप छान असं म्हणायचं होतं तुम्हाला. उपर्युपरी, उपर्युपरी, ईचा झाला य, जाऊ द्या. सूर्य अस्ति. लोकम उपर्युपरी किंवा उपरी उपरी सूर्य अस्ति. गाव के नीचे नीचे जल है. नीचे नीचे अधोधः, संधी करून, नाहीतर अधः अधः पण चालेल. ग्रामम अधोधः जलम अस्ति. लोक के अंदर अंदर राम है. मग आता या ठिकाणी लोक शब्दाचा अर्थ काय करायचा आहे? संसार न करता माणूस करायचा आहे. जनम अध्यधि रामः अस्ति. लोकांच्या आत आत, अध्यधि किंवा अधि अधि रामः अस्ति. गांव और विद्यालय के बीच में जल है. ग्रामम विद्यालयम च अंतरा. बघा, त्यांनी लिहिलेलं पण आहे. काय वापरायचंय? अंतरा. म्हणजे दोन वस्तूंच्या मध्ये आहे म्हणून अंतरा. जलम अस्ति. बघा, पुन्हा बोलतो. गाव आणि शाळेच्या मध्ये काय? पाणी. ग्रामम विद्यालयम च अंतरा जलम अस्ति.
धर्म के बिना सुख नहीं. What a sentence, what a beautiful sentence. धर्मम विना किंवा धर्मम अंतरेण न सुखम किंवा सुखम न अस्ति किंवा संधी करून सुखम नास्ति. वेगळं लिहू शकता. सुखम न एवढं म्हटलं तरी पण चालतं. धर्मम विना सुखम न, धर्माशिवाय सुख नाही. आणि धर्मम विना सुखम न अस्ति, धर्माशिवाय सुख नाही आहे. हे वेगळी भाषा झाली थोडीशी. ठीक आहे. रमेश आसन पर बैठता है. रमेशः आसनम अधितिष्ठति. सर, मग तुम्हीच मगाशी म्हटले की बसण्यासोबत द्वितीय विभक्ती होत नाही, तुम्हीच आता रमेश आसनम बसतो असं पण म्हणतात. लक्ष द्या, मी बोलताना बोललो होतो बसणे या धातूमध्ये होत नाही, पण हा जो अधितिष्ठती धातू आहे, कुठला धातू आहे? अधितिष्ठती. या धातूमध्ये काय होतं? द्वितीय विभक्ती होते असं आपण म्हटलं होतं. काय माहित तुमच्या किती लक्षात आहे. या अधितिष्ठती या धातूमध्ये कुठली विभक्ती होते? द्वितीय विभक्ती होते. मी सहावाच धडा घेतला वाटतं. चालतं, ठीक आहे. द्वितीय विभक्ती होते या ठिकाणी. ठीक आहे. रमेशः आसनम अधितिष्ठती. मग बसण्यामध्ये षष्टी सप्तमी कशी काय करायला पाहिजे होती, नाही केली. अधितिष्ठती या धातूमुळे काय होते? द्वितीय विभक्ती होते. म्हणून रमेशः आसनम अधितिष्ठती. या ठिकाणी आसन कर्म नाहीये, पण उपपद विभक्तीमुळे ठराविकच विभक्ती त्या ठिकाणी होते. पुत्र घर में सोता है. पुत्रः गृहम अधिशेते. आता हे वेगळे चालतात, तुम्हाला मी वहीत लिहून घ्यायला सांगितले होते. पुत्रः गृहम अधिशेते, जरी घरामध्ये सप्तमी पॉसिबल आहे तरी पण उपपदामुळे किंवा अधि प्लस शी धातूमध्ये कुठली विभक्ती होते? द्वितीया. म्हणून अधिशेते.
द्वितीय.
कृष्ण 10 वर्ष तक अध्ययन करता है. कृष्ण 10 वर्ष अभ्यास करतो. मग आपल्याला काय सांगतायत ते? एक वेळ सांगतायत, कालावधी सांगतायत. मग कुठली विभक्ती होणार? द्वितीया. कृष्ण दशवर्षांनी पठती, किंवा त्यांनी अध्ययन शब्द दिलेला आहे, मग आपण कसं म्हणू शकतो? अध्ययनम करोती असं पण म्हणू शकतो. मग या पाठात अध्ययन दिलेलं आहे, मग तुम्ही अध्ययनच वापरा. कसं वाक्य होणार? कृष्णः दशवर्षाणि अध्ययनम करोति.
जर तुम्हाला अजूनच त्याला चांगलं बनवायचं असेल तर दशवर्षानी पर्यंतम, पण तो विषय काय शिकवलेला नाहीये, म्हणून कालावधी सांगत असल्यामुळे द्वितीय विभक्ती. महेश 5 दिन तक लिखता है. महेशः कर्ता, पंचदिनानि लिखती. सोपं. आता या ठिकाणी क्रोश सांगतायत बघा. देवदत्तः क्रोश, देवदत्त कोसभर चलता है. देवदत्तः क्रोशम चलती. मग क्रोशम का केलं? तर अंतर, जे दूरवाची शब्द आहेत, जे अंतर सांगतात, जे दूरवाची शब्द आहेत, त्यांच्यामध्ये पण काय होते? द्वितीया विभक्ती होते. अशा प्रकारे हे आपण संस्कृत बनाव वाक्य पाहिले. काय अडचण असेल तुम्हाला तर या उदाहरण वाक्यामध्ये बघायची, त्यांनी सोडून दिलेले असतात, एवढी त्यांनी आपली काळजी घेतलेली आहे. बाकी तर काय या ठिकाणी मग द्वितीया त्यांचा सगळा विचार केला जाणार आहे. 5 मिनिटामध्ये या दुसऱ्या पण धड्याची बघूया, म्हणजे तुम्हाला एकदाच थोडासा जास्त लाभ होईल. बघा, पाचव्या पाठाची वाक्य, सेंटेन्सेस नाही, सहा बर पाचवा. पाचव्या पाठामध्ये सोपी सोपी वाक्य आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला काय वेगळ्या लकाराकडे वळायची गरज नाहीये. पहिलं वाक्य, बालक विद्यालय जात आहे. बालक कर्ता आहे, आवडतं ठिकाण विद्यालय आहे, ते कर्म आहे, म्हणून बालकः विद्यालयम गच्छति. थोडस वेगात सांगतो. बालक विद्यालय की ओर जात आहे. आता ओर शब्द आल्यामुळे आपल्याकडे प्रति हा उपपद आहे. बालिका विद्यालयम प्रति गच्छति, त्यांनी प्रति दिलेलं सुद्धा आहे. कन्या फल चाहती है. चाहना म्हणजे इच्छा, म्हणजे मुलीला फळ पाहिजे किंवा मुलगी फळास इच्छिते, लिटरल ट्रान्सलेशन. कन्या फलम इच्छति. गुरु प्रश्न पूछता है. गुरुः प्रश्नं पृच्छति. पुत्र फल छूता है. पुत्रः फलम स्पृशति, स्पर्शति, स्पर्शति, सॉरी स्पृशति, क्षम्यताम. पुत्रः पुष्पम स्पृशति. फलम म्हटलं का मी? पुष्पम, फूल आहे म्हणजे पुष्पम. पिता सूर्य को देखता है. जनकः सूर्यम पश्यति.
पुत्र चंद्रमा को चाहता है. मुलगा चंद्रास इच्छितो. पुत्रः चंद्रम इच्छति. दुर्जन सज्जन को दुख देता है. छान वाक्य. दुर्जनः सज्जनम तुदती. दुर्जनः सज्जनम तुदती म्हणजे दुःख देणे. पुत्र गाव के पास बैठा है. पुत्रः ग्रामम समया ग्रामम निकषा सीदती. सीदती पाठीमागच्या पाठामध्ये गेलेलं आहे. सीदती बसतो. ग्रामम निकषा, निकषा आलं म्हणून द्वितीया झाली, बसतो म्हणून द्वितीया नाही झाली, लक्षात घ्या. विद्वान धर्म की ओर जाता है. प्राज्ञः धर्मम अनुसरति, अनुगच्छति, अनुगच्छति. प्राज्ञः धर्मम प्रति अनुगच्छति, अनुदिले त्यांनी. गुरु के पास शिष्य बैठा है. गुरुम समया किंवा गुरुम, गुरु शब्द गेलेला नाही अजून. उपाध्यायम समया किंवा उपाध्यायम निकषा शिष्यः सीदति. शिष्य समुद्र को पूछता है. शिष्य समुद्रास विचारतो किंवा समुद्र के विषय में पूछता है. ओके. शिष्यः समुद्रम पृच्छति. समुद्र को पूछता है, समुद्राला विचारतो. संसार ईश्वर को नमस्कार करता है. लोकः ईश्वरम नमति. जरी संसार बहुवचनात असला तरी शब्द मात्र एक वचनात आहे, म्हणून लोकः. हे पुत्र, पिता कहा है? कसं होणार संस्कृतमध्ये? हे पुत्र, जनकः कुत्र अस्ति? कुठे आहेत वडील? कुत्र अस्ति. हे दुर्जन, धर्म को क्यों नहीं स्मरण करता है? हे दुर्जन सारखंच, धर्मम कथम न स्मरत, कथम न स्मरती. हे दुर्जन, धर्मम कथम न स्मरती. कारण की का साठी कथम हा सुद्धा शब्द आहे. न स्मरसी. पुढे, राम घर कब जाता है? रामः गृहम कदा गच्छति? कदा गच्छति. फूल के चारों ओर जल है. पुष्पम परितः जलम अस्ति. आता एक पाणी म्हणजे पाणी चारी बाजूला असू शकतं म्हणून एक वचनच. पुष्पम परितः जलम अस्ति. विद्या धर्म की ओर जाती है. छान वाक्य. विद्या धर्मं प्रति गच्छति. धर्मं प्रति गच्छति. विद्या धर्मम. विद्यालय के दोनों ओर फूल और फल हैं. ह्याच्यावरती डॉट आहे म्हणजे बहुवचन आहे. विद्यालयम उभय अभितः, विद्यालयम अभितः पुष्प फलानी पुष्पानी संती. अनेक आहेत म्हणून पुष्पानी, अनेक आहेत म्हणून फलानी, अनेक आहेत म्हणून संती. राजा दुर्जन को दुःख देता है. राजा दुर्जनम तुदती. आता ही काय देण्यासारखी गोष्ट नाहीये म्हणून चतुर्थी विभक्ती केली नाहीये. आणि तुदती आपल्याकडे असल्यामुळे आपण आहे सिंपल सेंटेन्स बनवलं. राजा, राजा शब्द आपल्याला माहित नाही. नृपः दुर्जनम तुदती. राजा काय करतो? दुर्जनाला दुःख देतो. मग हे बाकी सोपे आहेत.
दुःख.
ठीक आहे. अशा प्रकारे आपण सहावा आणि पाचवा हा धडा आपण पाहिलेला आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचे अकर्मक, सकर्मक, द्विकर्मक कॉन्सेप्ट आणि सीता, सीताम, सीतया, सीतायै, सीतायः, सीतायः, सीतायाम, हे सीते हे शब्द. सीता, सीताम, सीतया, सीताया, सीतायै, सीतायः, सीतायः, सीतायाम, सीते आणि त्यांचे वाक्य. अभ्यास काय करायचा आहे आज? तुम्हाला 7 वाक्य बनवायचे. खरं तर तुम्ही 8 बनवू शकता, कारण की तुमच्याकडे आता लोट लकार आज्ञा विनंती सुद्धा आहे. ठीक आहे, मग तुम्ही 7 वाक्य बनवून मला पाठवा, मी चेक करून तुम्हाला पुन्हा परत देतो. तर या ठिकाणी आपण थांबूया, उद्या पुन्हा पाठ होईल. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरिः ओम.